ते पिंपळगावमध्ये जे काम झालेलं आहे कॉन्क्रिटीकरणाचं, तुम्ही आता सध्याची परिस्थिती काय ते पाहिलं का येऊन रावसाहेब?
आता हा जो रस्ता तयार झालेला आहे, हा रस्ता तयार होताना पहिल्यांदा सहा महिने आम्ही धुळीचा आणि प्रचंड त्रासाचा सामना आम्ही केला आणि रस्ता
काल येऊन गेलो.
अहो, गावात विकास झालाय का गाव पाण्याखाली घालायचंय, नेमकं काय मला कळालं झालंय.
तयार झाल्यानंतर सुद्धा आता ह्या रस्त्याला कुठलीही साईडची ड्रेनेज लाईन नाही आहे, त्याच पद्धतीने रस्त्याला लेवल नाही आहे आणि लेवल नसल्यामुळं पूर्णपणे पाणी साचून राहते
मला जागा द्या, जागा द्या. पुन्हा लोक जागेला अडवतात निकष.
नाही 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 अहो जागेचा विषय नाही हा.
आणि पाणी साचल्यानंतर दोन दोन तीन तीन दिवस ते पाणी जात नाही आणि त्याचा प्रचंड त्रास हा नागरिकांना सहन करावा लागतो.
मला तुम्ही इथं या साहेब, तुम्ही इंजिनियर आहात.
आता माझ्यासारख्याचाच या ठिकाणी घसरून त्यादिवशी टू व्हीलर स्लिप झाली आणि छोटासा अपघात झाला.
अहो साहेब, तुम्ही इंजिनियर आहात, अशा पद्धतीने काम होत असते का? इथं सगळं म्हणजे कामच कशा पद्धतीने, तिकडनं उंचावटा आहे, इकडून उंचावटा आहे, मध्ये सकल भाग आहे.
तर हा त्रास भविष्यातही आणखी कुणाला तरी होईल तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि याच्यावरती काहीतरी मार्ग काढावा ही विनंती.
मला काय म्हणायचंय, याची लेवल कशी असली पाहिजे रस्त्याची?
धन्यवाद.
मान्य सर, मला त्याचं म्हणणं तिथं तुम्हाला म्हणजे डाऊट आहे, आपण गटर काढल्यानंतर तिथे रस्त्यावर पाणी राहणार नाही.
हो अहो पण त्या मला सांगा ना, त्या मग कॉन्ट्रॅक्टरचं काम नाही का ते? इस्टिमेट मध्ये काय काय होतं मला सांगा. अहो इस्टिमेट मध्ये काय काय होतं, मग गटर का नाही काढलं?
पाणी पाणी साचतच काय, पहिली गोष्ट कुठंच पाणी साचत नाही.
हे बघा, आता हे सगळ्या गोष्टीचा विचार पहिला व्हायला पाहिजे होता साहेब. मग आता मला सांगा, मला एक सांगा, ही कारणं ही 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 कारणं सांगून ही कारणं सांगून आता गाव, अहो साहेब ही कारणं सांगून आता गावाचं वाटोळ करायचंय का?
तर मी आजही काय म्हणतो तुम्हाला, मला आजही जागा मिळाली बरोबर आहे, तरी मी उद्या सकाळी म्हणतो तरी काम
अहो मी काय म्हणतोय, हे बघा, या सगळ्या गोष्टीचा विचार पहिला व्हायला पाहिजे होता. तुम्ही ग्रामपंचायत असेल, ग्रामस्थ असतील, सगळ्यांना विश्वासात घेऊन ते काम करायला पाहिजे होतं.
गावाला विश्वासातच जाऊन ते काम केलं, कॉर्पोरेट.
अहो मुळात मला एक सांगा ना, मुळात त्या ठेकेदाराने जे काम केलंय, तुम्ही या ना इथं. मी हे बघा काय होतं, फोनवर बोलण्यात अर्थ नाही, प्रत्यक्ष आम्हाला पण थोडंफार कळतंय ना, आम्हाला काहीच कळत नाही का त्याच्यातलं?
मान्य सर,
मला काय म्हणायचं, हे काम चुकीच्या पद्धतीने झालंय हे माझं म्हणणं आहे. गटर काढलं नाही ही गोष्ट वेगळी आहे, लोकांनी जागा दिली नाही गटरला, हा विषय वेगळा आहे.
रस्ता रस्ता
परंतु आज हे ज्या पद्धतीने काम झाले ते कामच चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे पूर्ण. हे बघा, मी इथं बसणार आहे या रस्त्यात कपडे काढून. मग काय होतं हे बघा, हे चुकीचं आहे. हा तुम्ही या पहिले इथं आणि याच्यावर मार्ग निघाला पाहिजे.
शंभर.
हा ओके ओके, चला.
आता हा जो रस्ता तयार झालेला आहे, हा रस्ता तयार होताना पहिल्यांदा सहा महिने आम्ही धुळीचा आणि प्रचंड त्रासाचा सामना आम्ही केला आणि रस्ता तयार झाल्यानंतर सुद्धा आता ह्या रस्त्याला कुठलीही साईडची ड्रेनेज लाईन नाही आहे, त्या प- त्या- त्याच पद्धतीने रस्त्याला लेवल नाही आहे आणि लेवल नसल्यामुळं पूर्णपणे पाणी साचून राहते आणि पाणी साचल्यानंतर दोन दोन तीन तीन दिवस हे पाणी जात नाही आणि त्याचा प्रचंड त्रास हा नागरिकांना सहन करावा लागतोय. आता माझ्यासारख्याचा त्या ठिकाणी घसरून अं, त्यावेळी टू व्हीलर स्लिप झाली आणि छोटासा अपघात झाला, तर हा त्रास भविष्यातही आणखी कुणाला तरी होईल, तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि याच्यावरती काहीतरी मार्ग काढावा ही विनंती. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.